विवेकानंद ज्यांनी या भारताला संस्काराच्या निमित्ताने भूमंडळावर साकारलं, त्या धर्मगुरूंना सुद्धा मी वंदन करतो. आज महाराज युवा दिन आहे. तमाम भारताच्या युवा पिढीला मी जय शिवराय करतो. आजच्या या जगातील सर्वात उंच छत्रपती शिवाजी शिवाजी महाराज यांचा पुतळा आणि भगवा स्वराज्य ध्वज यांचा खरं तर भूमिपूजन ज्यांच्या शुभ हस्ते साकारलं गेलं आणि ज्यांच्या हातामध्ये छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा सुवर्ण टिकाव देऊन या भूमिपूजनाचा सोहळा संपन्न केला, ते राजे संभाजी महाराज यांचं मी मनापासून शिवजन्मभूमीमध्ये सहर्ष स्वागत करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की
खरं तर आजच्या या कार्यक्रमाला शिरूर लोकसभेचे लोकप्रिय माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, या तालुक्याचे युवा नेते आमदार अतुल शेठ बेनके, या तालुक्याचे सभापती सन्माननीय संजयजी काळे साहेब, या तालुक्याचे सन्माननीय प्रशासकीय अधिकारी तहसीलदार सन्माननीय रवींद्रजी सबनीस साहेब, उपस्थित उद्योजक संजय शेठ पानसरे, आदरणीय काशीनाथ दिनकर मोरे मोरे केडी मोरे, अध्यक्ष टँकर डेक्कन बँक आदरणीय देवराम शेठ लांडे, सन्माननीय जिल्हा परिषदचे आमच्या जिल्ह्याचे प्रमुख शिवसेनेचे आणि खेड आळंदी मतदारसंघाचे सभापती आदरणीय भगवान शेठ पोखरकर, उद्योजक उल्हास शेठ भोर, उपसभापती सन्माननीय आदरणीय प्रकाश शेठ ताजने, या गावच्या प्रथम नागरिक महाराज, या गावाने आपल्याला जागा दिली खरं तर एवढी मोठी पंचवीस एकर,
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
आदरणीय सरपंच
ज्यांनी जागा दिली.
त्याप्रमाणे या गावचे उपसरपंच, या गावचे सुशांत चप्पल, या गावचे सर्व सन्माननीय ग्रामस्थ नागरिक, या विभागाचे सन्माननीय डीवायएसपी चौधरी साहेब, पी I संपूर्ण सन्माननीय पवार साहेब उपस्थित, आदरणीय निवृत्ती शेठ काळे असतील, सूर्यकांतजी ढोले असतील, स्वातीताई ढोले असतील, शहर प्रमुख आदरणीय अविनाशजी असेल आणि महाराजजी ही संकल्पना ज्या पद्धतीने उभी केली त्याच्या पाठीमागे एक जबाबदारी ज्यांनी उभी केली ते या शिवस्मारक समितीचे सन्माननीय असलेले श्रीमान योगी सुवर्ण स्मारक ट्रस्टचे आमचे सर्व संचालक, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, त्याच्यामध्ये प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, राज्यभराची आज सर्व एबीपी माझा असेल, आयबीएन असेल आणि सगळे टीव्ही नाईन वगैरे सर्व साम टीव्ही सर्वच टीम आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे जुन्नर तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू उपस्थित आहेत, जिल्ह्याचे पत्रकार बंधू उपस्थित आहेत. उपस्थित आपण सर्व सन्माननीय बंधू भगिनी, मोठ्या प्रमाणात आलेले सर्व शिवभक्त, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, व्यासपीठावर ज्यांनी हा शिल्प उभा करायचा मी थोडीशी प्रास्ताविक घेतलेला आहे साहेब, मी अधिकच काय वेगळं बोलणार नाही, एक पाच मिनिटाचं प्रास्ताविक. साहेब, माझा लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड सगळं मुंबई, माझं शिक्षण मुंबई, माझा व्यापार मुंबई झाला. छत्रपती शिवरायांना वाचता वाचता शिवराय माझ्या मनामध्ये विचारामध्ये आले आणि आयुष्यभर शिवरायांच्या विचारांचा जोगवा मागायचा प्रयत्न केला. या तालुक्याची दोन हजार चौदा ते एकोणीसची निवडणूक मला सार्थ ठरवण्यासाठी सर्वसामान्य जनतेने मला त्या ठिकाणी विधानसभेत पाठवलं आणि या तालुक्याचा नंदनवन करायचा प्रयत्न शिवरायांच्या भूमीचा आम्ही सर्वांनी मिळून केला. जवळजवळ काम करण्याचा प्रयत्न केला, परंतु मुंबईत ज्यावेळी आलो त्यावेळी एक स्वप्न उराशी होतं की असं काहीतरी या भूमीसाठी करायचं की या भूमीचं नाव जे छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झालंय, ज्या छत्रपती शिवरायांचा गाजा वाजा अखंड जगभरामध्ये आणि भूमंडळावर व्हायलाच पाहिजे म्हणून ही भूमिका घेऊन करते या तालुक्यामध्ये उभा राहिलेला. आणि मग तो विचार मनामध्ये आला आणि खरं तर तो आज तो विचार आपल्या सर्वांच्या समोरून संपूर्ण राज्यात आणि देशभरामध्ये आणि जगात जातोय.
ठरलं असं की छत्रपती शिवरायांचा जगातला सर्वात उंच पुतळा बनवायचा. आजपर्यंत जगातला सर्वात उंच पुतळा शिवरायांचा जर आपण विचार केला तर आमदार साहेब एक्केचाळीस फुटाच्या वरती कुठेही त्यांची आजपर्यंत मूर्ती नाही. आणि मग असा विचार मनामध्ये आला तर छत्रपती शिवरायांचं एवढं मोठं कर्तृत्व आहे, ते कर्तृत्व जगापुढे मांडायचं कसं, उभं राहायचं कसं, आणि मग त्याचा संपूर्ण असलेला संकल्प घेऊन या शिवजन्मभूमीची निवड याच्यासाठी झाली महाराज. या भूमीला अनन्यसाधारण महत्व याच्यासाठी आहे की ज्या वेळेला मोगल गेले, ब्रिटिश आले आणि ब्रिटिश गेल्यानंतर ज्या वेळेला स्वातंत्र्य मिळालं, महाराष्ट्र राज्याचा संयुक्त महाराष्ट्राचा सुवर्ण कलश मोरे साहेब सर्वात प्रथम जर कोणी आणला असेल तर ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक मे एकोणीसशे साठ रोजी एवढे किल्ले आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवरायांनी घेतलेले, पण एकमेव किल्ल्याची निवड केली आणि ती म्हणजे छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीची किल्ले शिवनेरी या ठिकाणी तो सुवर्ण कलश आला. आणि इथे कॅबिनेट झाली पहिली, इथे पहिली कॅबिनेट झाली आणि इथूनच सशक्त महाराष्ट्राची, वैभवशाली महाराष्ट्राची स्वप्न यशवंतरावांनी पाहिली. आज जवळजवळ पंच्याहत्तर वर्षाचा अधिकचा काळ गेला. महाराष्ट्र शासनाने मधल्या काळामध्ये निर्णय केला की दरवर्षी शिवजयंती तिथीप्रमाणे सुद्धा करा आणि तारखेप्रमाणे सुद्धा करा. एकोणीस तारीख डिक्लेअर झाली आणि तिथून पुढे महाराष्ट्र राज्याचे प्रथम प्रथम नागरिक जे मुख्यमंत्री होतात त्यांना या ठिकाणी यावं लागतं, अशा पद्धतीचा जी आर महाराष्ट्र शासनाने अधोरेखित केला. आपण हे दरवर्षी येत आहे, दरवेळेला येत आहेत. आपण छत्रपतीचा वारसा आहे, त्या गादीवर आहात महाराज. मी आपली वेळ मागितली आणि आपण मला सांगितलं की सगळ्या तारखा मागे सोडा, ज्या दिवशी जन्माला आल्या आले त्या जन्माला ज्यांनी घातलं, ज्या आईच्या उदरामध्ये ते होते, त्या राजमाता जिजाऊंच्या जन्मदिवसाच्या दिवशीच आपण हा सोहळा घ्यायचा असा सन्माननीय राजांनी आदेश केला आणि त्या आदेशाचं आज पालन होत आहे. आपल्याला आनंद या गोष्टीचा आहे की काय वेगळं घडतंय, परंतु या वेगळ्या बरोबर या गोष्ट निश्चित आहे. छत्रपती शिवरायांचं स्वराज्य कुणाचं होतं? कुणाचं होतं संभाजीराजे? कुणाचं होतं?
रयतेचं होतं आणि रयतेचं स्वराज्य ज्या वेळेला हे अटकेपार गेलं त्यावेळेला शेवटच्या क्षणापर्यंत छत्रपती शिवरायांच्या समोर रयतच होती. आणि मग या रयतेच्या असलेल्या स्वराज्याचा विचार करता या गोद्रे गावाचा विचार याच्यासाठी देवराम शेठ मी केला की पश्चिम भागाचे आणि पूर्व भागामध्ये जी दरी आहे ती दरी जर आपल्याला अर्थव्यवस्थेच्या निमित्ताने जर एकत्र जर आपल्याला उद्याच्या भविष्यासाठी या जुन्नर तालुक्याच्या वैभवासाठी उभी करायची असेल तर जुन्नरच्या किल्ले शिवनेरीच्या परिसरामध्येच शिवजन्मभूमीच्या परिसराचा पावित्र्याचा वारसा घेऊन शिवरायांचा सर्वात मोठा भगवा शिवरायांचा सर्वात मोठा पुतळा, भगवा ध्वज आणि पहिला सुवर्ण मंदिर या जगामध्ये छत्रपती शिवरायांचं गोद्रे या गावामध्ये करायचं आणि त्याच्यामुळे रोजगार उभा राहणार आहे, त्याच्यामध्ये पर्यटनामध्ये भर पडणार आहे, त्याच्यामुळे हाताला काम मिळणार आहे, विकास होणार आहे. माझ्या तरुणांना, माझ्या तालुक्यातल्या पश्चिम भागातल्या सर्व माझ्या आदिवासी बंधू भगिनींचं या ठिकाणी कल्याण करायचा कल्याणकारी निर्णय हा त्याच्यासाठी घेतला. पंचवीस एकर जागा मिळत नव्हती महाराज, खूप प्रयत्न केले, मी पाच वर्ष प्रयत्नात होतो, शासनाला सुद्धा पत्रव्यवहार फार झाले, पण शासन म्हणत होतं की एवढी मोठी जागा देणं अशक्य आहे. आणि मग या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर मग या संपूर्ण असल्या भागामध्ये ही जागा आहे ना, वरती आमच्याकडे आपला पुतळा, पुतळ्याजवळ एक चौतारा आहे, आदिवासी चौतारा. महाराजांच्या स्वराज्याच्या वेळी ह्या आदिवासी बांधवांनी स्वतःच्या जीवाची आहुती दिली महाराज, आणि त्या आदिवासी महाराज आदिवासी समाजाने एवढा मोठा स्वतःचा रक्तपात घडून स्वराज्याला संरक्षण दिलं. त्याच आदिवासी बांधवाच्या जागेमध्ये आज हा छत्रपती शिवरायांचा दिमागदार असलेला
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पुतळा या ठिकाणी उभा राहतोय. म्हणजे त्याच्यामध्ये साम्य आहे, त्याच्यामध्ये अर्थ आहे, त्याच्यामध्ये इतिहास आहे आणि या इतिहासाचे साक्षीदार व्हायला आपण सर्वजण आला. खरं तर या पुतळ्याचं काम महाराज, हा पंचवीस एकरचा एरिया, ही सह्याद्रीची रांग आणि ह्या गावाला खालून जर आपण पाहिलं रस्त्यापासून तर पंचवीस एकरच्या जागेला ही टेकडी आपली याच्यामध्ये आहे, म्हणजे हा डोंगर दादा जमिनीपासून हा डोंगर अडीचशे फूट उंचावर आहे संजयराव, अडीचशे फूट, पन्नास फूट त्याच्यावर आता प्लॅटफॉर्म होईल, कारण का आता दोनशे टन त्याच्यावर पुतळा उभा राहणार, दोनशे टनाचा. मग पन्नास फुटाचा प्लॅटफॉर्म आणि त्याच्यावर एकशे अकरा फुटाचा पंचधातूचा स्वदेशी बनावटीचा पाचशे वर्ष टिकणारा पुतळा त्या ठिकाणी उभा राहणार आहे.
स्वदेशी बनावटीचा. चायना बनावटीचे लोक मला खूप भेटले महाराज, पण मी नाही त्यांच्या नादी लागलो. म्हटलं आपलं स्वदेशी काम करू. राजे आपले कसे होते? राजे आपले स्वदेशी होते ना. आणि हा संदेश जायला पाहिजे संपूर्ण जगभरात. त्यामुळे एकशे अकरा फुटाचा त्याच्यावरचा चौथरचा वरचा तो पुतळा होणार आहे. आता एकशे अकरा फुटाचाच का, तर एकशे अकरा किल्ले छत्रपती शिवरायांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये बांधले आणि स्वराज्यामध्ये आणले, म्हणून एकशे अकरा फुटाचा पुतळा आपल्याला बनवायचा. किल्ले तर खूप घेतले, पण तो स्वतः निर्मित केले आणि ते जगासमोर आणले. त्यामुळे या गोष्टीचे आपण साक्षीदार झालात. हे जे शिल्प उभं राहणार आहे ना महाराज, हे शिल्प आपल्याला पटणार नाही. हे शिल्प जे व्यक्ती उभे करणार आहे त्यांचं नाव आहे, इथे आलेच मला वाटत आहे साहेब, हे ख्रिश्चन समाजाचे व्यक्तिमत्व आहे.
त्यांच्या त्यांच्याबद्दल टाळ्या वाजवा. छत्रपती शिवाजी महाराज की.
त्यांचं नाव आहे सन्माननीय, विसरलो मी त्यांचं नाव, जरा आपलं नाव सांगा.
मी मिंग मिंगलेश्वर आणि भाऊ बेंजोनी.
अरे टाळी बजाव, बरोबर होना मागताय.
साहेब. हा याचे तीन पिढ्या, यांचे पंजोबा, यांचे आजोबा, आता हे स्वतः हे वसई विरारचे आहेत आणि हे दोन्ही भावंड याच्यामध्ये अतिशय माहीर आहेत पुतळा बनवण्यामध्ये. साहेब यांनी शब्द दिले आपल्याला, आपल्याला म्हणजे आपल्या संपूर्ण रयतेला, एक वर्षाच्या आत म्हणजे आता तीन महिन्यांनी याचं पाद्यपूजन होईल. पाद्यपूजनाला आपल्या सर्वांच्या साक्षीने राज्याचे प्रथम नागरिक आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपण महाराज आपल्या सर्वांच्या साक्षीने पाद्यपूजनाचा सोहळा साजरा करू. आणि एक वर्षाच्या आतमध्ये या राजांची उंची एवढ्या जगभरामध्ये आहे, त्या छत्रपती शिवरायांच्या लोकार्पण सोहळ्याला या देशाचे पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांना घेऊन याची जबाबदारी मात्र राजे आपली आहे, हे मला आपल्या सर्वांच्या साक्षीने नमूद करावं लागेल.
शंभूराजे देसाई महाराज की.
महाराज, विषय असा आहे की आपला उत्साह, आपला प्रेम, आपल्याबद्दलच्या भावना आमच्या सर्वांबद्दल, परंतु हा सगळा असलेला सुवर्ण क्षण आपण या ठिकाणी सगळी मंडळी टिपतोय.
या सुवर्ण समितीमध्ये काम करणारे आमचे जेवढे सहकारी जवळचे सहकारी आहे, मी आता त्यांचे सुरुवातीला रजिस्टर केलं तेव्हा सात आठ मंडळी होती. त्याच्यामध्ये प्रदीप देवकर असेल, सचिन वाळुंज असेल, विजयजी गुंजाळ असेल, दर्शन फुलपकार असेल, किंबहुना आमचे अजून प्रदीप चाळक असतील, संतोषजी चव्हाण असतील, ही सगळी जी मंडळी आहे त्याच्यामध्ये आम्ही आता महाराज एक गोष्ट नमूद केली. छत्रपती शिवरायांचं स्वराज्य जे उभं राहिलं ना ते अठरा पगड जाती जमातीमध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये हिंदवी या शब्दाचा शब्द अतिशय सुंदर आहे. हिंदवी म्हणजे ज्याच्यामध्ये सर्वांनी सहभाग घेतला, म्हणजे आरमारा आरमाराचा आणि समजा तोफखान्याचा प्रमुख कोण होता तर त्यावेळेला आपल्या बरोबर मुस्लिम समाज होता. जीवाची बाजी लावली होता जीवा म्हणून वाचला शिवा. त्याप्रमाणे शिवा काशीद असतील, तानाजी मालुसरे असतील, येसाजी कंक असतील, नेताजी पालकर असतील, सर्व पगड जातीने त्या ठिकाणी स्वराज्याची जबाबदारी स्वीकारली. त्यामुळे संभाजी महाराजांच्या संमतीने आणि त्यांच्या साक्षीने सांगतो की सर्व जाती जमातीच्या सर्व लोकांचा संचालक पदाचा समावेश करून सर्वात चांगली स्वराज्याच्या असलेल्या या निर्मितीच्या असलेल्या शिल्पाची आणि सुवर्ण कमिटीची सर्व समाजाला बरोबर घेऊन एकावन्न लोकांची सर्वात चांगली असलेली कमिटी आपण आपल्या सर्वांच्या साक्षीने त्या ठिकाणी निवडणार आहोत. त्यामुळे सर्व जाती धर्माचा समावेश होईल. याच्यामध्ये कुठला राजकारण नाही, याच्यामध्ये कुठला पक्ष नाही, जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, काही नाही, फक्त छत्रपती शिवराय. आणि मग छत्रपती शिवरायांना वंदन करत असताना आजचा हा मधुर दिवस, संभाजी महाराज आलेत, मला खूप आनंद वाटला. या काम करत असताना खूप लोकांनी कष्ट केले, गोदरे गावाने खूप त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं. त्या ठिकाणी आमचे आर्किटेक्ट म्हणून विजय पाटील आहेत मुंबईचे, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. एक वर्षाचं हे शिल्प उभं राहत असताना या ठिकाणी या जी जमीन आम्हाला ज्यांनी दिली ते या गावचे सुपुत्र झांजरे म्हणून त्या मंडळींनी आम्हाला ही जमीन दिली. आणि विशेषत्वाने ही जमीन आदिवासी असल्यामुळे साहेब आम्ही आदिवासी माणसाच्या नावावर केली. त्याचं नाव आहे दत्तात्रय गंगाराम गवारी, जो आमचा सरपंच आहे. म्हणजे आपल्या नावावर जमीन होत नाही, मग आदिवासी बांधवांची जमीन आदिवासी बांधवांच्या नावावर केली, त्यांना ट्रस्ट मध्ये सहन केलं.
गवारी साहेबांचा विजय असो.
आणि मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी या प्रकल्पामध्ये खरं तर आमच्या सगळ्यांबरोबर काम करण्याचा निर्णय केला. याच्यामध्ये खूप सारी मंडळी आहेत ज्यांनी आम्हाला सहकार्य केलंय. मला एक वर्षाच्या आतमध्ये आपल्याला दोन कार्यक्रम अजून घ्यायचे आहेत. एक म्हणजे पाद्यपूजन आणि दुसरं म्हणजे लोकार्पण. मी अधिकचा वेळ घेणार नाही, मान्यवरांना दोन दोन मिनिटं बोलायचंय, महाराजांना सुद्धा पुन्हा मुंबईला जायचंय. फक्त आपल्याला एकच आवाहन करतो, मी आपला शिवभक्त आहे.
माझी जबाबदारी आपल्या सर्वांच्या समोर मी ठेवलेली आहे. छत्रपती शिवराय आपल्या सर्वांचे आहेत. आपल्या सर्वांना इथून पुढे जे कलश ठेवलेले आहेत, आपल्याला माहिती आहे बाहेर सगळ्या कलशाची पूजा झाली आहे. आपल्या प्रत्येक गावाचं नाव आहे. मग वडगाव सानी असेल, त्या ठिकाणी मग नारायणगाव असेल, गुंजाळवाडी असेल, वारुळवाडी असेल, ही जी सगळी लाईनीत गावं जी आहेत आपली संपूर्ण, आपल्याकडे जेवढं रेकॉर्डवर गावं आहे, ज्या ग्रामपंचायती आहेत, त्या सर्वांचे कलश इथं ठेवले, त्यांचं आज विधिवत पूजन झालंय. आपल्या सर्वांना विनंती आहे, प्रत्येकाने आपला असलेला कलश घेऊन जायचा आहे. ग्रामस्थांनी आपलं जे ग्रामदैवत आहे, म्हणजे जसं पिंपळवाडीचा मळगंगा आहे, उमरजचा महालक्ष्मी आहे, आपल्या प्रत्येकाला ग्रामदैवत आहे. आपण सर्वांनी रोहिदास, विश्वासराव, दत्ता शेट्टी, आपल्या सर्वांनी आपापले कलश घेऊन जायचे आणि तिथे जाऊन त्या कलशामध्ये आपल्या ग्रामदेवताची माती त्या ठिकाणी भरायची आहे आणि तो कलश लाल फडक्याने बांधून ठेवायचा आहे. ज्या वेळेला आम्ही इथून तो रथ काढू त्यावेळेला प्रत्येक गावामध्ये येऊ. ज्यावेळेला स्ट्रक्चर चालू होईल, आपल्याला दोन अडीच तीन महिने आहेत, अडीच तीन महिन्यामध्ये त्या स्ट्रक्चरचं काम भरभक्कम राहणार आहे. मोठा त्या ठिकाणी स्ट्रक्चर आहे. त्या असलेल्या खालच्या स्ट्रक्चरमध्ये म्हणजे प्लॅटफॉर्मवर त्या चौथऱ्यामध्ये प्रत्येक गावच्या देवदेवतेचा आशीर्वाद घेऊन हा जगमान्य पुतळा आपण जगासमोर मांडणार आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. या असलेल्या महाराष्ट्रातले जेवढे गडकिल्ले आहेत तिथली सुद्धा माती आणली जाणार आहे. या महाराष्ट्रातले जेवढे काही देवदैवत आहे, म्हणजे कुलस्वामिनी आपली तुळजाभवानी असेल किंवा अंबा माता असेल कोल्हापूरच्या, सगळ्या देवदेवता, ज्या देवदेवताला स्वराज्याचा अधिष्ठान म्हणून छत्रपती शिवरायांनी पाहिलं, त्या प्रत्येक ठिकाणी आपण कलश पाठवतोय. म्हणजे आपला तालुका सोडून महाराष्ट्रामध्ये सगळ्या भागामध्ये हे कलश जाणार आहेत. तिथली माती आपण दोन महिन्यामध्ये कलेक्ट करणार आहोत. मावळे कामासाठी सज्ज झालेले आहेत. आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा एवढी विनंती करतो. अधिकच काही न बोलता मी फक्त मान्यवरांपैकी सन्माननीय विद्यमान आमदारांना विनंती करेल, त्यानंतर आदरणीय दादांना विनंती करेल, नंतर संभाजी महाराजांना विनंती करेल की आपण फक्त शुभेच्छा द्याव्या, जेणेकरून आम्हाला यायचं महाराजांना उशीर होणार आहे, त्यांना जेवण करून पुढे जायचंय मुंबईला, एवढी विनंती करतो. मी अधिकच काही न बोलता आपल्या सर्वांना राजमाता जिजाऊ मातेच्या जयंतीच्या आणि विवेकानंदांच्या जयंतीच्या निमित्ताने मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.